अच्छा.
ढोराला जखम होते, ह्याची एक फांदी तोडायची.
हा
बापाचा बाप आहे ना.
हा
चल
चला. हा आहे शंकराचं मंदिर. तिकडचं मस्त असं.
बघितलं ना आतमध्ये जाऊन म्हणजे
ना आतमध्ये नाही गेलं. मामा आता घेऊन जातात आतमध्ये.
हे शंकराचं मंदिर आहे.
हा कुठला आहे?
हे त्या पुराण काळाच्या आहेत मूर्ती त्या.
पुराण काळाचा आणि गणपतीचा.
हे गणपती मूर्ती आहे.
अच्छा.
हे एक आहे
हा कुठला?
असंच काही बनवलेले आहेत,
बनवायला म्हणजे सापडले असेल ना?
सापडलं म्हणजे स्वयं.
हो. आता आपलं कसं ते भवानीचं मूर्ती सापडली आहे तसं.
हां हां त्या तिकडे समाधी आहेत त्या कोणाच्या आहेत त्या पूर्वीच्या लोकांचे.
अच्छा. हा, आता मंदिर ओपन आहे काय?
हे
ओम नमः शिवाय. आणि इथं गणपती विसर्जन या तलावावरती केलं जातं. हा हा, आतमध्ये मी येतोय. आतमध्ये असं आहे दृश्य. शंकराचं मंदिर हा. आतमध्ये बाबा
आतमध्ये जा, खाली जा, जा खाली जा.
नाही, कॅमेरा व्यवस्थित आहे. शिवलिंग इथे नाग. इथं कसली पूजा होते इथं?
गोल नाही फिरायचा, गोल नाही फिरायचा.
हम्म? अच्छा, ठीक आहे. ओम नमः शिवाय नारायण.
शंकराच्या मंदिरामध्ये आला ना, पहिले गणपती दर्शन घ्यायचा, नंतर मग नंदीचं दर्शन घ्यायचं, मग गाभाऱ्यात जायचं.
हो. हा. मंदिर. अच्छा.
गाभाऱ्यात जर गेला तरी तिथून समोरून दर्शन घ्यायचं.
हो. हा.
गोल फिरायचा नाही.
अच्छा.
जर गोल फिरायचा असला ना तर तिथून ती पार्वती चित्र आहे ना मूर्त, तिथपर्यंत जायचा, तिथून पुन्हा मागे यायचा, पुन्हा इथं नमस्कार काय करायचा, इथून पुन्हा तिथे जायचा, तिथून पुन्हा मागे यायचा, पुन्हा इथून नमस्कार, असं नमस्कार करायचा असतं.
हा. हो हो. हा. अच्छा अच्छा.
तर बाहेर न करायचा असला तर मग इथून तिथपर्यंत जायचा, नाही नाही तिथून तेवढाच जायचा, तिथून मागे यायचा, पुन्हा तिथपर्यंत जायचा, पुन्हा तिथनं मागे यायचा.
हा. गोल फिरायचं का असं? अच्छा. अच्छा. हा.
दाखवलं तेवढं.
हो.
हां, गोल नाही फिरायचा.
अच्छा. तर आमच्या सगळ्या नवीन माणसाला माहिती नाही पडणार आहे काय.
हां,
आता आम्ही कसं युट्यूबवरती बघून माहिती पडतं.
शंकराला नारळ फोडायचं नसतं,
अच्छा.
कारण शंकरा सगळ्यांचा बापाचा बाप आहे ना.
हा.
चल.
चला. हा, हे तुम्हाला दिसते ते काल भैरवचं मंदिर आहे.
हां, काय बरोबर.
काल भैरव.
तिथवरती ते
हा.
त्या दिसतंय ते पलीकडे दाखवतो बा मंदिर, हे पण दाखवतो.
हो. चालेल, ठीक आहे.
ते विठोबाचं मंदिर आहे.
तुम्हाला ते नारळाच्या पाठीमागे ते झाड दिसते, ते विठोबाचं मंदिर आहे. ते कधी बांधण्यात आले?
हे पूर्वीच आहे.
पूर्वीच आहे काय?
पण आता नंतर जर जीर्णोद्धार केला तो एक जो महपट
आत दोन हजार किती?
दोन हजार म्हणजे म्हणजे दोन हजार नाही, दोन हजारमध्येच केला, पण दोन हजार
हा, म्हणजे ॲक्च्युली आपण दोन हजार पकडूया. ठीक आहे, म्हणजे दोन हजार नंतर.
नंतर केला.
हा, कॉन्क्रीटचे बनवलेले रस्ते तिकडचे समोर. आणि आता घरं पण आता लाईनशीत घेतात आहे बांधायला. हा बैलांसाठी गोठा आहे हा. त्या गल्लीत जायचा रस्ता आहेत ना इथं. मस्त आहे. इथून जायचा गल्ली. आता मामा फॉलो करायचं आपल्याला.
त्याला गवंड बोलतात, गुरांचा गवंड.
कुठला?
हां,
गोरांचा गवंट.
गुर गुरांचा गवंड बोलतात त्याला.
अच्छा,
हां,
गुरांचा गवंट काय बोलतात असे.
गवंड.
म्हणजे गावी आलं भरपूर काय शिकायला भेटतं आपल्याला, छोटी मोठी गोष्ट.
हा बघ काय आहे.
हे कंपनीचे नाव नाही, ॲड्रेस लिहिले ते ना,
हां, तर तो राव तो राव जरा.
हे लावले.
हां, हे बघा असं वरती.
असं असं आहे काय?
अच्छा, असं आहे.
अंगरोड घाण आहे ते.
हे असं आहे.
हां, आता हं,
हा हा बटन तुम्ही काढला हो ना.
हा बटन तुम्ही काढलं ना म्हणून.
हां, ह्या बटन दाबा तिकडे तिकडे भाई करा.
हं.
लावा आता बोट दाबा वरती बघ.
बरोबर समजलं ना?
आता नको दाबायला, आता समजला. हां, म्हणून बोला तर जायचं तर बोलू कर.
Thank you. अच्छा, म्हणजे हे कशासाठी आहे?
हां हां.
हे कशासाठी वापरता?
पा गुराच्या पायाला हे झालं जखम,
गुराचं बैलांचा पाय खराब झाला, खराब झाला जखम.
अच्छा
त्या जखमेवर हे मारायचं आहे.
अच्छा.
हां, भुसडीचा हा लगेच का सुकतंय जखम, लगेच जखम सुकतंय. तुमचे किती जंतू पडू द्या, तिथे पण साप मारतात तिने. तुम्हाला किवान टाकायलाच नको.
दिसलं का ढोरं?
आहे ठीक आहे.
ही सफेदवाली गाय आहे ती काय?
हां, बघू तर आपली इथे आहेत काय.
ठीक आहे. अशा आता जवळ जाऊया. फायनली आलो इथं.
झाड आहे समोर आहे तो, त्याचा काच बनतो.
कुठला हा समोर आहे तो? अच्छा. हा.
आणि शेतकऱ्याला त्याचा काय उपयोग आहे?
हा.
त्या जर त्या त्याच्या ढोराला जमतं काय मार लागला किंवा काय ढोराला जखम होते, ह्याची एक फांदी तोडायची, त्याच्यावर पडता कामा नाही.
अच्छा. हा. अच्छा.
हां, तसं आपली सावली अशी जाते ना, तर त्या बाजूने तोडायची आणि त्या बैलाच्या किंवा गायच्यावर ना अशी तीन वेळा उतरायची आणि आणून त्याच्यावर ठेवायची.
हा. हा. हो.
ती खांदी जी सुकते ना, तशी त्या गुरांची जखम सुकून जाते.
अच्छा. हा. अच्छा.
गावठी उपाय.
गावठी उपाय बरं आहे.
हां हां.
मग तुम्हाला एवढं माहिती आहे, सायन्स घेऊन का फायदा मग? ताईला तरी माहिती आहे का सायन्स घेतले तिने?
नाही नाही, म्हणजे आपण आता काय जुनी लोक हे आहे ना, आणि मी प्रयत्न हे केलेला आहे, मी प्रयोग मी केलेला आहे स्वतः.
अच्छा. हा.
गुराची लक्के ज जखम असा पाळा सुकल ना तो
हो. तीन आहेत. किती, चार आहेत ना टोटल?
चार आहे आणखी एक या अरे या
एक शोधावं लागेल. येतील त्या थोड्या वेळात. हे का बांधलेले इथे? एकच. हा घोसाळकर किल्ला आहे.
काटे असतो रे इथं.
हम्म. हा कुठला कुठला झाड आहे?
टेपराचा झाड आहे, पिरकुटीचा, त्याला पिरकुट म्हणतात, काय काय म्हणतात, टेपराचा म्हणतात.
तिरकुटीचा. हो.
हां, तर ह्याचा आहे ना, जर आपल्या जर काय बोट सुजला किंवा कुठं काय सुजला किंवा पाय मुरगळला तर ह्याचा चीक काढायचा.
हो. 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 अच्छा.
हे अशी कोयती आहे ना, कोयती अशी मारली का चीक येतो.
हो. हो.
हे बघ, हे बघ,
अच्छा. हा आले सफेद.
हा चीक आला ना तर आपल्या कुठं सुजला असेल ना, असा काढायचा आणि असा तिथे लावायचा, लगेच दोन तीन दिवसात साफ.
हम्म. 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 अच्छा. हा.
असा तो एक दवा आहे पूर्वीच्या लोकांचा.
भरपूर गावठी म्हणजे आत्ताही युजफुल आहे.
आता पण मी माझं मी तुला सांगतो बघ, आपल्या सचिनची हळद होती, त्या हळदीमध्ये माझ्या ते काटा तुपला होता करवंदीचा.
हा. हम्म. हो.
हे काटा आहे ना, हे हा काटा माझ्या इथे तुपला होता शेवी तोडताना.
हम्म. हम्म.
हे असा शेवा तोडत होता ना असा, तर तो शेवा पाडला तो माझ्या इथे ह्या मधल्या बोटावर.
हम्म. हा. अच्छा.
हा बोट आहे ना असा सुजला होता, असा सुजला होता.
हो. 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 अच्छा.
तर मग हळदीच्या दिवशी मी तिथे लोकं नाचत होते ना, तर मी बोट तो माझा उकळायला लागला.
हम्म. हो. हा.
तर मी जाम रडत होतो, मला जाम रडायला आला, म्हणजे सकाळी ठणकेच लागले होते ना.
अरे वा. हा.
तर मग घरी आलो, घरी आलो आणि मग संजय अण्णा आले, मग संजय मामा आला त्या बाजूने.
हो. हम्म. हम्म.
म्हणजे दादा काय झाला?
अच्छा. हो.
तुला असं असं आहे. चार वाजले ते रात्रीचे.
हम्म. हम्म.
आणि मग त्या चार वाजता आम्ही डॉक्टरकडे गेलो, गावात डॉक्टर होता ड्युटे, त्याच्याकडे गेलो.
हा. अच्छा.
मग त्याने काय केलं,
हा.
गोळ्या दिल्या, ठणका थांबेल.
अच्छा. हो.
तर त्यांनी गोळ्या दिल्या आणि त्या पाच मिनटं थांबला आणि पुन्हा तो सुरूच झाला.
अच्छा.
सकाळी मग काय केला, मी जरा कमी झाला ना, तर शेतावर आलो आणि मग ह्याचं चिक काढला आणि सकाळ संध्याकाळ दोन वेळा लावला.
हो. हम्म. अच्छा. हा.
दोन तीन दिवसात पुरा झाला.
बापरे, म्हणजे किती उपयोगी पडला. अरे डॉक्टरकडे जाऊन खर्च करण्यापेक्षा किती उपयोगी आहे पूर्वज लोकांचा.
हां, मग ते गावठी पाय मुरगळला, पाय सुजला ना, म्हणजे लावला ना पायाला तर लगेच सूज जाते.
हम्म. हम्म. अच्छा.
हां बरं, ह्याने काय प पर्याय काय होईल आता आहे ना, आता आहे ना, आता मी तर माझ्या नाकाला होता बघ, ह्याने काय चामडी जळत नाही, काय नाही काय नाही.
हा. अच्छा. हा. अच्छा. हा.
हे बघ,
अच्छा.
चामडीला काही इजा होत नाही, काय नाही.
हा. माझ्या या जखमाला पण लावू शकता की इथं?
हो नाही, जखमीला नाही, सूज असते तरच.
अच्छा. अच्छा.
हे भाई असं हे येतं, मग असं घेतलं ना असं लावायचं, दुखत असतात तर लावायचं.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघ, लावलं तरी जखमीला काय होणार नाही माझ्या, म्हणजे सालटीला जाणार नाही, काय नाही काय नाही.
अच्छा. हो. अच्छा. हो.
पण हे जर इथं काय दुखत असेल तर लगेच बंद होईल.
हा. अच्छा. खूप छान अशी माहिती दिली तुम्ही. नेक्स्ट टाइम आम्ही आलो गोसाळ मे महिन्यात तर किल्ल्यावरती ब- बरेच काही इतर ठिकाणी, तर तुमच्यासोबत नक्की विजिट करू. अशी छान माहिती दिली का मामा. तर मामाला पण भरपूर अनुभव आहे जुना काय इथलं कसं काय. तर आज बघितलं असेल तीन मिनिटाच्या व्हिडिओ ह्याच्यात.
मामाचा होणार बासष्ट वय चालू आहे आता.
<laughs> आणि मामाचा पण, या मामाचा बासष्ट वय चालू आहे, सिक्स्टी टू एज कंप्लीट आहे, सिक्स्टी थ्री रनिंग आहे. आता बघूया पुढे काय पुढे जातो आता.
ये
हे किती माणसं आहेत.
दोन हा
ही मोठी आली काय गोरीवाली? पहिली किती छोटी, व्हिडिओ मध्ये पण आली, खूप बारीक होती ती माणसं.
खायला
येते काय जवळ ती? ये मनी, मनी ये.
नाही, इथे खायला राहते, पिशवीत राहतात.
अच्छा ये मनी ये.
ये ये ये
काली मांजर पण येते जवळ, तिथंच टाका ती दोघी पण येते.
ये नाही ती येणार नाही.
आणि ही काली बोक्या
ये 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 ये
आणि गोरीवाली, गोरीवाली खूप छोटी होती नाही एक जेवचं की नाही डिस्टर्ब करत. आणि बैलांसाठी हे पेंडा वगैरे काय बालपण आठवलं.
तुला घाबरतो. ये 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 म्हणे ये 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 ये.
आणि वासरू पण आहे, तर जवळ जाऊन बघूया. हा आहे वासरू. आणि हा आहे पपईचे झाड, पपई. आणि ढोरं आली नाही. अच्छा. हम्म. हम्म, हे काय बाण?
ह्याला ह्याला म्हणतात बाईला बाईला बाईला.
बैल, बैला.
हा, ह्याच्यावर शिवे आणतात.
अच्छा, आता वापरून दाखवाल ना हे?
नाही वापरायला नाही, बांधायला त्याला हे करायला लागतं, त्याला दोरी आणायला लागले कात्याची.
अच्छा. हम्म.
हां, मग कात्याची दोरी आणली ना का दाखवतो तुला बघ.
हा. अच्छा.
आता ह्याला आहे ना,
हम्म.
हा बघ, हा जुना आहे,
हम्म.
हा जुना आहे.
हम्म.
तर ह्याला आता खराब झाला ना, तुटला आहे.
हो.
आता हा आहे ना असा नवीन बनवायचा.
अच्छा.
हे बघ, असा नवीन बनवणार.
हा असं पण. हा.
हा दिसते ना हा.
हो.
हा मी आता हे म्हणजे तात्पुरतं बांधलं आहे मला हे शिव्या आणायसाठी.
हा. हम्म.
हां, मग ह्याला मी आता काय करणार माहिती आहे काय, हा काढणार.
हम्म.
हा बघ, काढायचा कसा, हा बघ, हा निघाला.
हम्म. हम्म.
मग हे काढला. हां, मग हे पुन्हा
हा.
याला त्या नवीन टाकायचं आहे ना, हे पुन्हा त्याला असं हे लावणार, तर हेच वापरणार आणि मग हे इथे टाकणार
हम्म. अच्छा. हो. हम्म.
आणि मग त्याला पुन्हा हेच वापरणार असे.
खूप छान जुगाड आहे बापरे. कोणाला एवढं माहिती पडणार आहे? शहरात राहणाऱ्या मुलांना थोडी.
नाही त्याला
कोकणी जेवढ्या कोकणातली मुलं आहेत त्यांना तरी माहिती असेल काय असलं जुगाड, गावात राहणाऱ्या मुलांना तरी.
ह्याच्यामध्ये मग हे पुन्हा कोटी टाकणार तर मग तो पुन्हा फिट होणार,
अच्छा. हम्म. खूप छान जुगाड आहे. झालं मजबूती, चांगली मजबूती मिळाली.
मजबूत झाला. आता ह्याला आहे ना मग दोरीने दोरी घ्यायची, मग असे दोऱ्या घेणार आणि मग दोरीने ह्याला असे बाजारात कसं आपलं खाट पूर्वीची असते, काचेची क खाट बनवतात त्याप्रमाणे त्याला विणायचा.
हम्म. हम्म. हो.
इकडून असा विणायचा, पुन्हा असा इकडून विणायचा.
अच्छा. हां. अच्छा.
आपण मग शेवे तोडले, मग ते शेवे ना आता आपण हे केलं ना तर मग ते शेवे मग असे उचलतात.
हो.
हे बघ आता तुला मी हा उचलून दाखवतो.
हम्म. ठीक आहे.
हा हां, मग ह्याला आता काय करणार, असा हा बघ आहे ना, मग तो असा ठेवणार खाली
हां. हम्म. हम्म. हां.
आणि मग इकडून उचलणार त्याला, ह्याला धरून तर तो ह्याच्यावर बसतो ना, हा असा राहिला बघ बघून घे.
हां. हां.
हां, आणि मग मी खाली असा त्याला हे घालून डोका ठेवून त्याला असं उचलून कुठे न्यायचा तिकडे घेऊन जातो.
हम्म. अरे काय भारी जुगाड आहे हा.
हां, मग कुठे न्यायचं तिकडे घेऊन जायचा,
हे हे आपले कोकणात क- कोकणात कुठे बाहेर नाही गेलं पाहिजे ही जुगाड. कोकणात आहे की काय माहिती, अख्खा महाराष्ट्र.
डोक्यावर घेऊन जायचं कुठे
आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठला जुगाड कमी नाही. हे आपला कोकणातलं आहे.
नाही आडवे असा टाकायचा.
काय माहित कोकणातला बाहेर पण नाही. खूप भारी जुगाड होता, आवडला. बापरे कुठून जावं लागते. बापरे हा व्हिडिओ किती मोठा होतोय. हार्डली मी अठरा मिनटं करेल, कारण की आता नेटवर्क इश्यू आहे, तर मुंबईलाच गेल्यावर अपलोड करायला भेटेल मला वाटतं. आणखी बरेच व्हिडिओ पडले तर मुंबईला असे मोबाईलची वाट लागते ना, बापरे बाप. इथं ज्वारी पाठीमागे सनसेट बघा भाई, मस्त की सनसेट आहे. तर मामा ढोरा बघायला गेले, आता बघूया समोरचा सनसेट.
तर बांधायला घेतो आता. बापरे, हे कुठे बांधायचं आता? इथे. आलं.
तिथे हात सारा काय काय नाही काय नाही. बाहेर चल. हाय.
बाबा मला मारायला येईल की काय? प्रत्येकाला वेगवेगळी जागा दिली इथे.
तर आता बाहेर बांधतो, आतमध्ये नाही बांधत आहे.
म्हणजे
शेण काढायला होतं ना दररोज, त्याच्या पावड्याने वाटलं ते जमतं.
हा ठीक आहे. खूप अच्छी सेवा केली जाते मस्तपैकी. मस्त की आता देतात पाणी पेंडा खायला. गाईचं डेली रुटीन. खायला मागे घेतलं खायला तिने. तर फाय तर फायनली मित्रांनो, तर आता निघायची वेळ झालेली आहे आता. बरं, आता काळोख पण लवकर होईल आता. जसे सहा वाजते तसे काळोख होईल. सूर्य पण बुडायला गेला. मस्त असं दृश्य बघायला भेटतं पाठचा तर बापरे बाप, का बात आहे. कोकणात ही मजा असते आमच्या कोकणामध्ये. ठिकाण हा एक घोसाळे रोहा रायगड. समोर दिसतं ते घोसाळगड किल्ला. आता बघितला असेल पाठीमागे आजचा घोसाळगड किल्ला. किल्ल्यांचे पण व्हिडिओ बनवले, खूप भारी वाटतं. असा एक सेल्फी पण घेतोय. शेतावरचा मेन गेट आहे हा.
हम्म.
रशी
त्याला आमच्या शेतकरी देशी काय बोलतो, एसकड बोलतो, एसकड.
एस्कट
हां, काही लोक गेट बोलतात, पण जुनी लोक आम्ही एसकड बोलतो याला.
एस्कट एस्कट.
हां, एसकड. हां.
अच्छा. तर चला मित्रांनो, तर हा व्हिडिओ इथंच एंड करतो. तर पंधरा मिनिटांनी एंड होईल व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा आवडला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग, मांदाड ब्लॉग, मांदाड घोसाळ टू मांदाड. बघूया मांदाडला जायला एस टीने जायचं का ताईसोबत स्कूटीने, तर बघूया.
ना हा का माझ्यासोबत आहे, शेतार आलाय.